नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण टोमॅटोची तवा भाजी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तवा गरम झाला की तव्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल चांगले गरम झाले की घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी छान क्रॅकल झाली की घालूयात अर्धा चमचा आले आणि अर्धा चमचा लसूण. आले लसूण ठेचूनच घ्यायची आहे. नंतर घालूयात 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 4-5 कढीपत्त्याची पाने बारीक चिरून. हे सर्व तेलामध्ये परतून घेऊयात. हे सर्व छान परतून झाले की घालूयात कांदा. मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे. आपण कांदा कमी जास्त करू शकता. कांदा जास्त भाजायचा नाही, जरा मऊ होत आला की घालूयात हळद, 1 चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा घरात असेल ती तिखट, पाव चमचा गरम मसाला. हे सर्व मसाले कांद्यामध्ये परतून घेऊयात. हे सर्व परतून झाले की घालूयात बारीक चिरून घेतलेले टोमॅटो. इथे मी मध्यम आकाराचे 4 टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो घातल्यानंतर सर्व छान परतून घेऊन झाकण ठेवून 5 मिनिटे वाफ काढूयात. पाणी न घालता ही पहा वाफेवर भाजी कशी छान शिजली गेली आहे. आवडत असल्यास अर्धी वाटी खोबरे आपण घालू शकता, नाही घातले तरी चालेल. शेवटी घालूयात ओली कोथिंबीर. अशी ही झटपट होणारी टोमॅटोची तवा भाजी. आपण ही रेसिपी करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.